उद्धव साहेबांच्या उमेदवाराला असेल, ती महाविकास आघाडी राहुल गांधींच्या उमेदवाराला असेल किंवा पवार साहेब मला उमेदवारी देत असतील तर मी निवडणूक लढवणार, एवढंच सांगू शकतो. त्यामुळं माझ्या मनामध्ये कसलंही किंतु परंतु अजिबात नाही. मी मोकळ्या मनानं पवार साहेबांवर राहिलो की मी कॉलेज जीवनापासून शरदराव पवारांना मानणारा कार्यकर्ता आहे. त्यांच्याबद्दलचं अंतर आत्म्यातलं प्रेम माझं आहे, त्यामुळे मी त्यांच्यासोबत राहिलो. कारण या तालुक्याला चासकमानसारखं वरदान पवार साहेबांच्यामुळे मिळालं. 44,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आज चासकमानद्वारे येते. त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये सुमारे 30 लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे. त्यामुळं एक मोठा प्रकल्प साहेबांच्यामुळं आज आपल्या तालुक्याला वरदानही ठरला. तसंच MIDC सारखा विषय असेल किंवा शिरूर शहरामधले जवळपास 18 एकरापेक्षा जास्त जमीन कैलासवासी बापूसाहेब थिटे यांच्या महाविद्यालयाला दिली, तिचा उपयोगी क्रीडांगण म्हणून किंवा शैक्षणिक संस्था म्हणून आमच्या शिरूरवासियांना त्याचा उपयोग निश्चितपणे होत आहे.
नुकतीच एक दुपारी एका चॅनल बातमी आली की अजितदादा शिरूर ह्याच्यातून लढण्याचे इच्छुक आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगता?
आता मी ती बातमी काय ऐकली नाही, पाहिले नाही. मी एवढं सांगतो, पवार साहेब आमचा आत्मा आहे. पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर आम्ही नाही.